नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या सर्वांचे Marathi Wellness या यूट्यूब चॅनलवर. आज आपण एक फार वेगळा आणि विचार करायला लावणारा विषय घेऊन आलो आहोत. आपण शरीरासाठी किती गोष्टी करतो, व्यायाम, डाएट, योगा, औषधं, पण एक गोष्ट आपण विसरतो, ती म्हणजे आपला स्वभाव. हो, तुमचा स्वभावच तुमचं आरोग्य घडवतो किंवा बिघडवतो. तुम्ही रागात असता, सतत चिंता करता, भीती वाटते, काळजी करता, तर याचे परिणाम फक्त तुमच्या मनावर नाही तर तुमच्या शरीरावर सुद्धा होतात. म्हणूनच आज आपण पाहणार आहोत, तुमचं आरोग्य खरंच तुमच्या स्वभावावर अवलंबून आहे का? आणि या प्रश्नामागचं आयुर्वेदिक आणि वैज्ञानिक सत्य सविस्तरपणे उलगडणार आहोत. चला तर मग थोडं मनात डोकावूया आणि समजून घेऊया आपल्या मनाचं आरोग्याशी असलेलं नातं. त्यापूर्वी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या Marathi Wellness या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल बटनवर क्लिक करा, जेणेकरून जेव्हा आम्ही नवीन व्हिडिओ अपलोड करू तेव्हा त्याची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत येईल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आयुर्वेद काय सांगतो? आयुर्वेद आपल्याला सांगतो की प्रत्येक माणसाची प्रकृती ही मुख्यतः वात, पित्त आणि कफ या त्रिदोषांवर आधारित असते. पण ही प्रकृती फक्त शारीरिक नसते, ती मानसिक स्वभावाशीही जोडलेली असते. यात वात प्रकृतीचे लोक विचारशील, चंचल, सतत काहीतरी नवीन विचारात गुंतलेले असतात. पित्त प्रकृतीचे लोक आत्मविश्वासी, परखड, थोडे रागीट असतात. कफ प्रकृतीचे लोक शांत, स्थिर आणि संयमी असतात. म्हणजेच तुमचा स्वभाव तुमच्या मूलभूत शरीराच्या प्रकृतीशी निगडीत असतो आणि जेव्हा तुम्ही तुमच्या स्वभावाच्या विरुद्ध वागता तेव्हा शरीरही बिघडायला लागतं. मानसिक भावनांचा थेट शरीरावर परिणाम. शरीर आणि मन यांचं नातं खूप खोल आहे. तुम्ही रागवता तेव्हा शरीरात ॲड्रेनलिन वाढतं, रक्तदाब वाढतो. तुम्ही घाबरता तेव्हा कॉर्टिसॉल म्हणजे स्ट्रेस हॉर्मोन वाढतो, झोपेवर परिणाम होतो. तुम्ही सतत दुःखी असता तेव्हा पचन बिघडतं, ऊर्जा कमी होते, रोगप्रतिकारशक्तीही ढासळते. मनात काय चाललंय हे शरीराला कळतं आणि शरीर त्यावर प्रतिसाद देतं.
स्वभावावरून येणारे विशिष्ट आजार. खूप विचार करणाऱ्यांमध्ये डोकं दुखणं, ॲसिडिटी, अनिद्रा. सतत राग करणाऱ्यांमध्ये उच्च रक्तदाब, हृदयविकाराचा धोका. अतिशय शांत पण दबून गेलेले लोक, मेंदूवरील दडपण, डिप्रेशन. सतत काळजी करणाऱ्यांमध्ये IBS, पचन बिघडणे, पोटात मुरडे, अन्न पचत नाही. तणावग्रस्त स्वभाव असणाऱ्यांमध्ये थायरॉईड, केसगळती, त्वचेचे विकार. स्वभाव हे फक्त मानसिक गोष्ट नाही, तर त्याचे ठोस परिणाम शरीरावर दिसतात. स्वभाव बदलून आरोग्य सुधारता येतं का? होय, 100%. आता आपण जेव्हा प्राणायाम, ध्यान, योगा किंवा मनःशांतीचे उपाय करतो तेव्हा आपला स्वभाव शांत होतो आणि त्याचा थेट परिणाम आपल्या शरीरावर होतो. संशोधन सांगतात, ज्यांचं मन शांत असतं त्यांना आजार होण्याचं प्रमाण कमी असतं. सकारात्मक विचार असलेले लोक जलद बरे होतात. जे मनात राग, द्वेष धरून ठेवतात त्यांचं शरीर खूपदा अशक्त असतं. स्वभाव म्हणजे आपल्या शरीरावरचा एक अदृश्य प्रभाव आणि त्याचं नियंत्रण आपल्याकडे आहे. स्वभाव आणि आहाराचा संबंध. जसा स्वभाव तसा आहार हवा असतो, पण आपण उलट वागतो. चिडचिड करणारा माणूस तिखट खातो, काळजी करणारा गोड खाण्यात समाधान शोधतो. हे चुकीचं आहे. आयुर्वेद सांगतं की स्वभाव बिघडत असेल तर आहारातून तो संतुलित करता येतो. चिडचिडेपणा कमी करायचा असेल तर थंड, सौम्य पदार्थ. अतिचिंता असेल तर पौष्टिक उष्ण अन्न. जास्त उदास वाटत असेल तर पचायला हलकं आणि मनाला आनंद देणारं अन्न. तुमच्या स्वभावासाठी आयुर्वेदिक उपाय. रोज सकाळी तेल मसाज केल्याने वात शांत होतो, मन निवांत राहतं. ब्राह्मी, अश्वगंधा, शंखपुष्पी या वनस्पती मन शांत करतात. प्राणायाम, विशेषतः अनुलोम विलोम, भ्रामरी प्राणायाम मानसिक स्थैर्य देतात. रोज 15 मिनिटं मौन आणि आत्मनिरीक्षण केल्यामुळे मनाचं शुद्धीकरण होतं. तर आज आपण पाहिलं की आपला स्वभाव म्हणजे आपल्या आरोग्याचं दर्पण आहे. रोज आपण जेवढी शरीरासाठी मेहनत घेतो तेवढीच आपण मनासाठी घेतली तर आरोग्य आपसुकच सुदृढ होतं. मनात नको ते ठेवू नका. चिंता, राग, द्वेष. मन हलकं ठेवा, स्वभावात गोडवा आणा, कारण त्यातूनच तुमचं आरोग्य बहरणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Marathi Wellness या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूच एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत स्वतःची आणि आपल्या स्वभावाची काळजी घ्या. धन्यवाद.